राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होऊ शकला नाही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून याकरता आधीच अपडेट देण्यात आले होते आणि सर्व परिस्थिती हप्त्याच्या वितरणासाठी अनुकूल होती तरीही हप्ता वितरित करण्यात विलंब झालाय यामुळे मो शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय अनेक शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवर कमेंट्स करत असं सांगितलं की आमचा हप्ता आला नाही या परिस्थितीमुळे पुन्हा संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय बऱ्याच शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीनं डीबीटी ट्रॅकरवर किंवा पी एम एम एस वर तपासणी करताना त्यांचे हप्ते वित्रा रिजेक्ट म्हणून दिसत आहे डी बी एफ एल हे कारण म्हणून दर्शवले जाते पहा याचा अर्थ बँकेकडून ट्रान्झॅक्शन पूर्ण झालं नाही या परिस्थितीचं मुख्य कारण म्हणजे बँकेकडून डिपॉझिट लिमिट अडचणीमुळे ट्रान्झॅक्शन फेल झालं मार्च एंडमुळे बँकेसाठी क्लिअरिंग प्रक्रिया कठीण होती ज्यामुळे ट्रान्झॅक्शन फेल्युअर झाला मार्च एंडच्या आधी बँकांसाठी ट्रान्झॅक्शन क्लिअर करणं अवघड होतं पंचवीस तारखेला बँकेच्या ट्रान्झॅक्शनचे क्लिअरिंग होऊन पुढील ट्रान्झॅक्शन उशिरानं क्लिअर झाले यामुळे निधी मंजूर असतानाही बँकेकडून ट्रान्झॅक्शन पूर्ण होऊ शकलं नाही सर्व एफ टी ओ क्लिअर झाले होते आणि बँकेकडे ट्रान्झॅक्शन वितरित करण्यात आले होते परंतु बँकांसमोर ट्रान्झॅक्शन फेल झालं यामुळे एक दोन दिवसात पुन्हा एफ टी ओ जनरेट केलं जाईल आणि हप्ता वितरित केला जाईल जर हे एफ टी ओ रिजेक्ट झालं नसतं तर तीस ते एकतीस मार्च पर्यंत हप्ता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला असता निधी वितरणात उशीर केल्यामुळं शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागलाय पीक विम्याचे पैसे देखील उशिरा दिले गेले ज्यामुळं त्यावर प्रभाव पडला पीक विमा कंपन्यांना आधीच पैसे दिले असते तर ट्रान्झॅक्शन वेगानं क्लिअर झालं असतं सध्याची परिस्थिती सरकारसाठी एक मोठी चूक आहे सरकारनं निधी वितरण करण्यासाठी उशीर केला ज्यामुळं शेतकऱ्यांना नुकसान झालंय सरकारनं यावर त्वरित उपाय योजना केली असून भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी अधिक कार्यक्षम उपाययोजना करण्यात येतील शेतकऱ्यांना लवकरात लवकर हप्ता वितरित केला जाईल अशी आशा आहे दरम्यान राज्यातील प्रत्येक योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती वरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा धन्यवाद